दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज मुख्यमंत्री devendra fadnvis यांचा वाढदिवस आहे. यानिमित्त अकलूजमध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली आहे, विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि मोहिते पाटील यांच्यामध्ये अंतराळ होतं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर, मात्र पुन्हा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपशी जुळवून घेतलेलं दिसत आहे. याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे हे पंढरपूरला आले असता पत्रकारांनी त्यांना विचारलं की मोहिते पाटील यांनी अकलूजमध्ये फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आणि बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. यावर बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मिश्किल उत्तर दिलं. ते म्हणाले त्यांचं हे जे प्रेम आहे ते किती लागू होतंय भाजपमध्ये ते आपण पाहू. काय म्हणाले पालकमंत्री पहा.
मोहिते पाटलांनी आज बॅनरबाजी केली की उद्या सीएम साहेबांचा वाढदिवस आहे, कुठेतरी जवळ जाण्याचा परत प्रयत्न केला जातो.
कसली बॅनर?
म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छांचे सगळे शहरभर त्यांनी सगळे शुभेच्छांचे बोर्ड लावलेत सीएम साहेबांचे.
वाढदिवसाचे रक्तदान शिबिर, वृक्षारोपण,
आता प्रत्येकाला आपलं प्रेम व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि कुणी कसं प्रेम करावं हा ज्याचा त्याचा विषय आहे. त्यामुळे त्यांनी व्यक्त केलेलं प्रेम जे आहे ते आता किती लागू होईल याचा विषय मी काय बोलणार नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चा वाढदिवस आम्ही सगळेजण म्हणजे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते हा सेवा दिन म्हणून साजरा करतो. आणि आज आम्ही साधारण एक लाख लोकांनी रक्तदान करावं अशा पद्धतीचा आमचा संकल्प आहे. पण मी खात्रीने सांगतो की याच्या दुप्पट तिप्पट रक्तदान झालेलं आपण बघाल आणि हा विश्वविक्रम असेल. या आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसादिवशी झालेलं रक्तदान हे विक्रमी असेल, एवढं रक्तदान आम्ही करू आणि सेवाकार्यच या दिवशी सगळ्यांना अपेक्षित आहे. मला वाटते सगळा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सेवाकार्यात उद्या राहील. आणि आपण सगळेजण पाहत आहे की आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना वाढदिवसाचे बॅनर लावावे, वाढदिवसाचा प्रसिद्धी करावी किंवा वेगळे कार्यक्रम करावे हे बिलकुल अपेक्षित नाही आणि त्यांना ते आवडत नाही आणि तशा त्यांनी स्वतः सूचना दिलेल्या आहेत. म्हणून हा दिन आम्ही सेवा दिन म्हणून साजरा करतो.
कारण हे आतापर्यंत.